गावातला आहे, तर दादाची वर्दी आज आपण घातलेली आहे. कारण म्हणजे मला कशी मला मला पण ती सवय झाली आहे ना का स्नेहा माझ्या सोबत पाहिजेच असं आहे ते.
मी कधी कधी नको वाटत हा, सवय झाली सोबत असले.
पर्पल कलरची साडी वेअर केले.
हो, बघा ना किती इझिली मला असं साड्याचे पदर जे असतात ना खूप डिफिकल्ट वाटतात, पण बघा किती इझिली एकदम परफेक्टली राहिलेली आहे साडी.
हा,
एकदम सॉफ्ट आहे, जसं आपण ठेवणार तशी राहणार. आणि ब्लाऊज अच्छा घरा सरारा
ब्लाऊज
नया पैटर्न है एकदम, प्लाजो सेट है, एकदम
घरारा सानू सुंदर वाटते बघ आपण.
सरारा.
नको.
डिफरेंट पैटर्न है.
ये ना अपनी पसंद का लेंगे फिर फिर वो चाहे अच्छा मत लगो.
हाँ वही है, वही तो अपनी चॉइस का लेंगे ही नहीं.
मेरे भी उसने वही सिर में से मेरे को
दिखाओ कलर.
रेड न.
भी वो पसंद आ रहा है, लेकिन ये बोलती है छोटा ब्लाउज है, मैं नहीं.
हा दा.
सानू कुठे गेली?
तर चला फायनली शॉपिंग झालेली आहे. सानू चल
चल दादा, thank you.
चला आता, thank you.
ते खाय.
जय श्री महाकाल. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आजचा Navratri चा आहे आठवा दिवस.
हो, पण बघायला गेलं तर आज सप्तमी आहे.
पिक हो
काउंट करायला गेलं तर आठवा दिवस आहे आणि असं बघायला गेलं तर सप्तमी आहे, म्हणजे सातवा दिवस आहे.
हम्म. आणि सानू गेली स्कूलमध्ये, तिचा सकाळचा स्कूल सातचा असतोय आणि आता वाजलेत पावणे दहा आणि मस्तपैकी आम्ही दोघे जण रेडी झालेलो आहेत.
हो
स्नेहाने बघा पर्पल कलरची साडी वेअर केले.
हो, बघा ना किती इझिली मला असं साड्याचे पदर जे असतात ना खूप डिफिकल्ट वाटतात, पण बघा किती इझिली एकदम परफेक्टली राहिलेली आहे साडी.
हा,
एकदम सॉफ्ट आहे, जसं आपण ठेवणार तशी राहणार. आणि ब्लाऊज बघा सुंदर शिवलाय ना, एकदम भारी वाटते ना.
ब्लाऊज पण किती छान असं शिवलेलं आहे ना, मस्त स्टिच केलंय छान. आणि तुला हा कलर मस्त एकदम सोबर दिसतोय तुझ्या याच्यावरती, छान वाटते.
मला आवडली साडी तर. पर्पल कलर मस्त आहे. पर्पल कलर आवडते मला.
हा हा.
<laughs> प्रत्येकाला नाही आवडत पण मला आवडते.
तर मग आता पूजा करायचं माता राणीची.
हा चला. हो,
तर चला आता मस्तपैकी आपण पूजा करूया. हा, तर हे बघा आता आमची पूजा मस्तपैकी झालेली आहे.
आणि आपले जवळची ग्रोथ बघा किती मस्त झाले ना एकदम.
हा मस्त.
अर्ध व्हाईट आणि अर्ध ग्रीन.
हा तो खालचा खोड असतो तो व्हाईटच असतो, हा वरती ग्रीन आहे पूर्ण.
तसंच असते ना. हो. आणि आता तुम्हाला कॉल पण आलेला आहे यांना, आता पासिंग करायला चालले गाडीची.
हा आता ना म्हणजे जसं तुम्हाला बघा मध्ये मी सांगितलेलं मीटर पासिंग करायला गेलो होतो तेव्हा एकदा सांगितलेलं का एकदा मला पासिंग करायला पण जायला लागेल. तर आजचा दिवस आहे पासिंगचा. तर आता आपल्याला एजंटचा फोन आला होता, तो दादा आहे. आपल्याला आता जिते गावामध्ये, जिते खारपाडा तर तुम्हाला माहिती असेल, त्या साईडला जिते साईडला आपल्याला रिक्षा पासिंग करायला जायला लागेल. तर आता मी निघतो, मला साडेबारा वाजेपर्यंत पोहोचायला लागेल. तू सानूला घेऊन ये. हा, तर चला आता मी जातोय जिते गावामध्ये रिक्षा पासिंग करायला.
चालेल. हा
आता मी लोकेशनवरती पोहोचलो जिथे रिक्षा पासिंग करतात. हे बघा जिथे गाव आहे ना तिकडे थोडंसं पुढं पेन साईडला जायला असं चढण आहे ना, त्याच्या साईडलाच आहे डोंगरामध्ये. तर पटकन रिक्षा पासिंग करून घेऊया. इथे एजंट आहे, बोलला का पाच मिनिटात येतो. हे बघा इथे आपण रिक्षा लावली.
तर मी ना आता इथे प- साडेबाराला आलो होतो, साडेबारा मध्ये बाराला आलो होतो आणि आता वाजले पावणे दोन. आत्ताशी जस्ट कुठेतरी पासिंग झाले आपले. आणि ही जी वर्दी बघते ना बघा, या दादाची आहे. नाव काय तुझं?
सचिन पाटील.
सचिन पाटील, पिरकोन गावातला आहे. जर तुम्ही इकडं रिक्षा जर पासिंग करायला येते ना, व्हाईट शर्ट तरी घालून या, नाहीतर हम्म तर मला दोन तीन प्रश्न विचारलं, कुठे गेली तुझी वर्दी ते तर सांगितलं काल भाडा मारायला गेलो होतो.
ते खाकी पॅन्ट, खाकी पॅन्ट, खाकी शर्ट. आणि सर्व लाईट चेकअप वर थोडी
हा, लाईट बीट सर्व चेकअप, हे वायफाय वर एकदम ओके पाहिजे पूर्ण, नाहीतर काय तेव्हाच पासिंग होणार.
तेव्हाच पासिंग होईल.
तर आता आपण फक्त साईनसाठी थांबलो, तर साईन झाली ना का मग डायरेक्टली आपण जाऊया घरी. तर फायनली आता आपली रिक्षा पासिंग झालेली आहे. फक्त थोडासा एक प्रॉब्लेम निघाला होता हा लाईटचा. हे बघा या साईडला रिव्हर्सला ते करून घेतला. तर हे बघा हा दादा आहे. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
दादा आपला ना पेन साईडचाच आहे. तर अं, ज्याला कोणालाही बघा तुम्हाला जर नवीन रिक्षा घ्यायची असेल तर त्यासाठी लायसन वगैरे लागेल तेव्हाच ते आपल्याला हे भेटेल ना.
हो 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 सगळं.
तर तुम्हाला गाडी घ्यायची असेल, रिक्षा घ्यायची असेल तर तुम्हाला लायसन काढायचं असेल, नाहीतर फोर व्हीलरचं काही पेपर असतील, कुठली गाडी तुमच्या नावावरती करायची असेल, नाहीतर दुसऱ्याच्या नावावरती करायची असेल.
कुठली सगळी इन्फॉर्मेशन, सगळं सहकार्य करू.
हा, नाव काय तुमचं एकदा सांगा.
माझं नाव नरदास पाटील. मी पेण, हां हां, पेण पेण.
नरदास पाटील आहे दादाचं नाव. पेनचं आहे ना? तर मी स्क्रीनवरती मी कॉन्टॅक्ट नंबर शो करतोय दादाचा, तर नक्की एकदा कॉन्टॅक्ट करा.
नक्की नक्की, काही असेल काम, तुम्हाला कुठलीही मदत असेल, सगळी टोटली इन्फॉर्मेशन, सगळं सहकार्य होईल.
चला ओके चालेल, चला दादा thank you.
ओके, नमस्कार नमस्कार. Okay okay.
चला भेटू लवकर.
अरे बोलले ना.
लिची बघा किती ओरडते, समजलं तिला ना मी आलं म्हणून.
हो,
लिचू लिचू बसली ते. सानू काय करते मग?
सानू झोपली आहे, जेवून बिवून झोपली.
झोपली आहे.
तुम्ही नाही तर ती शांत बसते ना.
अच्छा. हम्म. एक एक फ्रुट्स वगैरे आणलेले तू सांगितलेले,
ओ, काहीच नाही होतं खायला.
तू खाल्लाच नाही ना काय? एक
ऑब्व्हियसली मग सोबतच खाणार ना. एवढं सर्व काय?
फ्रुट्स.
अच्छा, पाच फळ पण आणले का?
हा, पाच फल पण आणले देवी आईला.
Thank you. झालं आपलं काम?
झाला, सर्व काम झालेलं आहे. Passing done. पंधराशे रुपये खर्च आला टोटल, पंधराशे पासिंगचे.
बरं झालं. आणि बाकीचा दुसरा फक्त पंधराशे रुपयेच आहे.
बाकी दुसरा काही नाही, फक्त पंधराशे रुपये.
तुम्ही तर तीन चार हजार रुपये लागतील.
ते आपला इन्शुरन्स काढायचं पुढच्या महिन्यामध्ये काढायचं, एकवीस तारीख आहे इन्शुरन्सची. तीन बत्तीसशे रुपये सांगितले इन्शुरन्सचे. जहा जाएंगे वहा लीची आएगी.
बघा.
लगेच आली, आता हॉलमध्ये होती, लगेच इथे आली.
मग सानूला काय बनवलेलं आज?
भेंडी बनवली, भाकरी बनवली तांदळाची भाकरी बनवली.
भेंडी आणि तांदळाची भाकरी. अरे वा, मला पण तुझ्या हातची खायची भाकरी.
सकाळी पण तीच बनवली. संपू द्या उपवास व खाणार.
कधी संपेल?
<laughs> तीन दिवसानंतर, दोन दिवसानंतर, परवा.
उद्या. दोन दिवस आणखी नाही. म्हणजे मला का असं नाही, म्हणजे एकदम म्हणजे भरपूर इच्छा, नाहीतर बघणाऱ्यांना तर असं वाटेल का मला म्हणजे हे आहे.
पण हा भरपूर ये नाही नाही पण तुम्हाला थोडं
मी असंच जस्ट बोलते स्नेहाला, कारण स्नेहाच्या हातची भाकरी मला आवडते. लिचू बघा.
तिला सीट बॉक्स ठेवला तिथे की खाऊ शकते.
अच्छा, म्हणजे त्याच्यातनं काढून खाईल का ती?
हा, भरपूर मस्ती करते.
लिचू लिचू बेबी.
तर आपण खायचे फ्रुट्स. किती टाइम झालाय ना?
हा चल, ओके चल, मला पण भूक लागली भरपूर.
हे ठेवा, घ्या पेपर पहिले.
काय आलं, झोपते अजून ते?
झोपू दे,
सानू झोपेतच आहे.
उठतच नाही कारण ती आज रात्री लेट उठली.
चल लवकर, आपल्याला आरती करायची आणि जायचं शॉपिंगला जायचंय सानू.
काय करते, झोपते अजून? हा, स्टडी नव्हती आज?
चल चल चल, शॉपिंगला तुझी फ्रेंड्स येणार आहेत उद्या.
चल ना, फ्रेंड्स येतील ना. ही बघ लिची कुठे बसली. चल ये लवकर.
तर आता मी पण फ्रेश नाही झालो, स्नेहा फ्रेश झाली, तर पटकन आता आम्ही फ्रेश होतो, आरती करतोय आणि आरती झाल्यावरती आम्ही जाणार आहोत शॉपिंगला ना. आज शॉपिंग करायची आहे.
हो हो, मी ऍक्च्युली नव्हती जात तरी हे काय मला आरती वगैरे करूया, दिवा वगैरे मस्त लाव आणि आपण जाऊया.
हा,
आणि मी आज सानूला स्कूलला घ्यायला गेली पहिल्यांदा, हे नसताना.
कारण मी गेलो होतो रिक्षा पासिंगला.
हो, तर मी असं मला आवडतच नाही कुठे असं बाहेर निघायला एकटी. यांची सवय झाली आहे कुठेही जायचं सोबतच जायचं.
हा.
तर हे काय बोल, आणि यांना पण माझी सवय झाली आहे कारण कधी पण स्नेहा चल, स्नेहा चल
हम्म. नाही, आम्ही कुठे कुठे आम्हाला कुठेही जायचं असेल ना, मार्केटमध्ये सुद्धा जायचं असेल ना, मी स्नेहाला सोबत घेऊनच जातो.
घेऊन जा. मी कधी कधी नको वाटत, हा सवय झाली आहे सोबत असले.
कारण म्हणजे मला कशी मला मला पण ती सवय झाली आहे ना का स्नेहा माझ्या सोबत पाहिजेच, असं आहे ते.
हो. तर मला ते वाटलं, मी बोलले तुम्ही जाऊन या ना सांगणं घेऊन, नको बोले तू पण ये, तू पण ये.
हम्म.
ठीक आहे, रेडी झाले मी, आपण जाऊया.
तर चला आता मी फ्रेश होतो, फ्रेश झाल्यावरती आरती करूया, आरती केल्यावरती जाऊया आपण मार्केटमध्ये शॉपिंगला. तर आरती झालेली आहे.
आणि आज फर्स्ट टाइम ह्याही मला आरती दिली आहे. ये सानू.
तर चला तुम्ही पण सर्वांनी आरती घ्या आणि सर्वांनी बोला आई माऊलीचं उदव उदव, जय श्री महाकाल.
उदो उदो श्री महाकाल
बाबा महाकाल, आई जगदंबा, तुमचे सर्व काही स्वप्न असतील ते सर्व पूर्ण करो. प्लीज का दिली ना सानू?
दिली ना? हा, तुझी थोडी तब्येत पण नाही बरी ना, तरी चल जाऊया उद्यासाठी शॉपिंग करून.
चल मग आता उठ चल. तब्येत नाही बरी ना? अरे बापरे, जायचं मग शॉपिंगला जायचं जायचं ना? आता आपण चाललो शॉपिंगला.
कुठं शॉपिंगला बोलून सानू रेडी झाली हा, मस्त ड्रेस घेऊया.
तुला ड्रेस पण घ्यायचा आहे तुला? ओके, ड्रेस घेऊ एक सानूसाठी मस्त एक.
पप्पा काल बघून आले दोन्ही पप्पा ना, बघूया. चल मी
तर आता ना आम्ही उलवेमध्ये सेक्टर एकोणीस मध्ये आलो. इथे ना उलवेमध्ये जास्त ऑप्शन नाही पण शॉपिंगसाठी ना स्नेहा.
हो, एकच ते दोनच दुकान आहेत.
हा,
सानूनी बघून पण गेलेली ना इथे एक ड्रेस.
आणि एवढे महाग आहेत ना, एक्सपेन्सिव्ह तुम्ही बोलू शकता, एवढे महाग आहेत ना उलवे. म्हणजे आता गाववाल्यांची नाही राहिली, श्रीमंत लोकांची झाली.
एक्सपेन्सिव्ह आहे. आता व्ही I P लोक राहतात, व्ही I P लोक राहतात.
अ व्ही I P लोकांची झाली, व्ही I P लोकांची.
हो,
तर आता आपण इथे मार्केटमध्ये आलो, तर चला आता पटकन सानूला मस्तपैकी एक छानसा आणि सुंदर असा ड्रेस बघूया आणि बघू तिची पहिले आवड पण बघूया, तिला कसा हवाय. इकडे इकडे बघूया, ये साईडला.
इथे बघितले का तिथे? ओके, जेंट्स इथे पण छान आहेत बघ.
पहिले तुला दाखवते ना तो ड्रेस.
चालेल, दाखव. अच्छा, ये वाला बघितलेला का? ब्ल्यू वाला, ब्ल्यू वाला.
हा, ग्रीन वाला आहे ना मधला, तो कसा वाटतंय?
हा, तो चांगला वाटतं, पण ऑलरेडी कलर आहे ना.
पंजाबी छान वाटतंय ना? याच्यामध्ये कलर पण आहे, पिंक कलर पण आहे. वर आहे.
काहीतरी युनिक बघ ना सानू.
सानू माहितीये किती वर्षाची होती तेव्हा आपण इथला पहिला ड्रेस घेतला होता चौदाशे रुपयाचा.
तीन तीन वर्षाची होती.
तीन वर्षाची होती तेव्हा, राधा बनवलेली सानूला तेव्हा ना.
हो हो,
ये देख देख ले, ये ना ये
कारण धोतीवाला ना सुंदर वाटतं.
काल हा वालाच बघितलेला
धोती वाला देख,
हा, अच्छा, हाच बघितलाय का?
मी, छान आहे ना? हा, त्यात ग्रीन आहे ना बाहेरचा, त्याच्यामध्ये हा
ये उसमें कल डांडिया में भी
हा, अरे वा, हा हे पण आहे ना, लटकन मुळे तर लुक येते.
दुसरा कलर आहे. बघ ना सानू, ये इकडं, तुझ्यासाठी ड्रेस बघतोय आणि तू तिथे उभी.
पापा आ रहे बोले
इथे ये ना, बघ ना किती सुंदर सुंदर ड्रेस आहेत.
बघ बाबू कसं बघशील. अरे वा, इथं माहिती मला असं असं नको, हे असं नको,
हा कुठला? हा नाही नाही
नवीन पॅटर्न आहे चंदेरीमध्ये.
नको,
चंदेरी वगैरे नको.
तू तो पहन लेगी
नको, हा दोन डिझाईन आहे याच्यामध्ये.
नाही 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 स्नेहाची बोलते का, स्नेहाला
नाही नाही नाही,
भैया। इस टाइप में भी है क्या?
बोलतोय.
और है वीर जी इस टाइप में भी है इसके नाप
दादाने ओळखत, दुसरे ओळखतात. सुंदर आहे ना, बघ किती सुंदर वाटते ड्रेस, ड्रेसचा लुक बघा.
हम्म, छान आहे, मस्त आहे.
बाबू के पास ऐसे लोग वाले
ठीक आहे.
ती स्कर्ट नको दादा,
ए स्कर्ट ये नको नो,
स्कर्ट नहीं है,
स्कर्ट नाही आहे का? दाखव.
दाखव.
ये नया पैटर्न है सर,
सर वही है, सरारा ही है,
अच्छा, घरा सरारा घरारा.
नया पैटर्न है एकदम, प्लाजो
सरारा।
सानू सुंदर वाटते बघ हा पण.
सेट है, एकदम
सरारा
नको, हे बघ, हे क्रॉप टॉप खूप सुंदर
डिफरेंट पैटर्न है, एकदम मस्त पीस है, मॉडर्न
ये वाला भी
वाटते.
कलर
तन्नू मेरे को
क्रॉप टॉप
वो टॉप
कुठला? हे बघ किती सुंदर आहे सानू.
ये देखिए सेम पीस,
ना दिखाया है इसको। रुको ये भी रखो तन्नू, ये देख
हे नाही
असं नाही
इसका
ये नया पैटर्न अनारकली है,
नको, अनारकली नको,
ए तन्नू ये ए रुक ये
सानू, कसला भारी दिसतोय हा, दाखव.
ये भी देख, तेरा नाप का है, ठीक है।
तिला नाही आवडत, संपला विषय.
ये ना अपनी पसंद का लेंगे फिर फिर वो चाहे अच्छा मत लगो।
हाँ वही है, वही तो, अपनी चॉइस का लेंगे ही नहीं.
मेरे भी उसने वही सिर में दर्द कर रखा,
ये दिखाओ कलर.
रेड न,
मेरे को भी वो पसंद आ रहा है, लेकिन ये बोलती है छोटा ब्लाउज है, मैं नहीं लेगी।
हा दाख. सानू तुला कोणता आवडला? हा रेडवाला.
चल हा नको ना, ठीक
ओके,
हा रेड वाला घालून घालून बघ.
आहे.
काय प्राइस याची? डिस्काउंट वगैरे होईल ना?
हो, डिस्काउंट होईल.
फायनली सानूसाठी राणी कलरचा आम्ही ड्रेस घेतलाय.
सानूनीच घेतलं, तिचीच चॉईस आहे.
सानूचीच चॉईस आहे ना सानू? <laughs> आवडला ना नक्की?
आवडला ना तुला? नक्की आवडला.
चल चला मग बिल करूया आणि जाऊया. तर आता सानूसाठी आम्ही ड्रेस घेतलेला आहे.
चला आता आपण ना सेल मध्ये जाऊया.
तर कुठे जायचं मग? सेक्टर सेलमध्ये जाऊया.
काय खायचं सानूला?
हा, काय पाहिजे?
काहीतरी खायचं तिला, खायचं मोमो.
मोमोज खायचे आहेत. चला मोमोज खाऊया. खाऊया म्हणजे सानूच खाईल ना, आम्ही नाही.
नाहीतर असं होईल उपवास आहे, तुम्ही कुठून खाता.
बाबा हा, नारळ पाणी का नाही चालत?
उपासामध्ये चालते ना? शॉपिंगला कुठे जायचं आपण? हा नाही नाही, क्यों नाही नाही मत बना फिर.
<laughs> त्यांना वाटलं की तू अं, पकडला प्रॉब्लेम होते.
हा. इथं समोरच जाऊ ना आपण शॉपिंगसाठी.
हा हो.
तर आता आम्ही आलो मानसी कलेक्शन मध्ये.
तर आपण जेव्हा पण इथून काय पण घेतो आणि दाखवतो लोक की कुठून घेतला कुठून घेतला, तर आपण इथूनच घेतो नेहमी.
हे बघा, इथनं घेतो आम्ही. हे शेट आहेत. नमस्कार, कसे आहात?
अखंड दिवा घेतला तेव्हा खूप सारे कमेंट्स आले कुठून घेतले, सांगितलेलं मी.
सांगितलं सर्वांना मानसी कलेक्शन मधनं घेतलं. उलवे सेक्टर एकोणीस मध्ये आहे ना? उलवे सेक्टर एकोणीस.
ये सानू काय बघणार?
तर पटापट आता जे जे आपल्याला हवंय ते घेऊया पटापट.
ये लागेल आपल्याला, लागेल का हे?
गर्दी ऑल टाइम असते हा इथे ना. हा लागेल ना.
किती येते एक याच्यात विचारत आता जास्तच असतील ना?
हम्म?
जास्त असतील ना याच्यात पॅकेटमध्ये?
हम्म.
हेच घेऊया प्लेनवाला.
हा प्लेनवालाच घे. हम्म चालेल ना. सानू काय बघते तू? हा
तिथे चला आतमध्ये बघूया ना.
ए टू झेड घरातल्या वस्तू.
दिवाळीचं पण आताच आलेलं आहे सर्व.
हा अखंड दिवा बघा, आम्ही तिथून घेतलेला तिकडून.
सानू
ना आपण हे दोन बॉक्स घेतो, याच्यामध्ये काय आहे ना मी तुम्हाला उद्या आम्ही दाखवणार. मानसी कलेक्शन आपला दादा डोंबिवलीमध्ये पण आहे ना? उलवे, डोंबिवली, पनवेल ब्रांचेस तरी कुठे कुठे आहेत दादांच्या?
पनवेलमध्ये पण आहे.
तीन ब्रांच आहेत. हा बरोबर.
खराब झाले आपले दोन्ही पण.
हा घे, बदलव बाबा.
हो
चहा त्याच्यातून निघत नाही बाहेर, माहिती आहे ना जेव्हा घेतो तेव्हा.
<laughs> खराब झाले.
चांगली वाली बघून घे.
तेच बघते. सेम आहे नाही, मोठा आहे ना हे?
ए टू झेड वस्तू बघा ना. तुम्हाला एकदा मी आपल्या ना अखंड दिवाबद्दल पण विचारलं ना, मी एकदा तुम्हाला दाखवतो अखंड दिवा बघा इथलं.
हो हो इथून घेतलेलं.
इथूनच आपण घेतलेला आहे. काय प्रमोशन विमोशन नाही करत आम्ही, नेहमीच आमचं दुकान आहे आणि नेहमी येतो म्हणून तुम्हाला दाखवतो.
काय घेते सानू? असं क्लिप प्रत्येकाचे तेवढे हेअर आहे का तुझे फ्रेंडचे?
हे बघा इथे असे दिवे लावलेले आहेत. या- आणि आपल्या घरी आहे ना ते याच्यातलं आहे, याच्यातले मोठी साईज आहे. अं, नाही ते पण छान आहे.
पक्क चांगलं आहे, ती घेऊन गेली का?
अं, आणि हे प्लेट हे घ्यायचे का?
हो हो तेच घेऊ.
आणि एक ग्लास.
हा येतो.
हे काय दि- पंते आहेत का?
पण ते आपण दिवाळीसाठी
अच्छा, कितीला आहे बॉक्स?
सौ रुपये, हंड्रेड रुपये, शंभर.
शंभर रुपयाला. शंभर रुपयाला सहा. अरे वा, म्हणजे सुगंध एकदा लावलं का घरामध्ये हे घुमणार, घेऊन जाणार ट्राय करायला मग.
कलरफुल आहेत, सुगंधित सुगंधित आहेत.
अरे वा, आता नाही पण दिवाळीला घेऊन जाऊ ना.
घ्या ना आपल्याला एक मग दिवाळीच घेऊया.
छान आहे पण खूप काही अशा वस्तू भेटतात. आणि एनी टाइम गर्दी, गर्दी बघा किती फुल भरलेलं असतंय. आपलं बिल झालं का?
एनी टाइम नाही करतात दादा.
तर चला तर चला फायनली शॉपिंग झालेली आहे.
सानू कुठे गेली?
सानू चल
चल दादा, thank you.
चला आता thank you. अवश्य भेट द्या आपल्या मानसी कलेक्शनला. चला. हम्म.
तर आता काय राहिलंय का आपला?
नाही, चुनरी घ्यायची बस.
बस एवढंच ना?
हा, तिथे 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 मिळेल.
कुठे भेटेल तिकडं? ओके चल, आता फक्त चुनरीच घ्यायची ना, मग ते घेऊया आणि जाऊया घरी.
हो हो
आज आम्ही काय काय शॉपिंग केलं ना ते ना आम्ही उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवू.
<coughs> हो हो उद्या जा.
तसंच करायचं ना, कारण नाहीतर भरपूर मोठा ब्लॉग होईल. ऑलरेडी आपले जेवढे पण ब्लॉग येतात खूप मोठे मोठे येतात ना.
हो हो तेच ना, कारण दोन दोन दिवसाचा ऍड करतो आपण, पण आता एकच ठेवूया आजचा.
<laughs> हा ते बघ इथे असतील ना.
चुनरी हा या.
हम्म. हा
आव सॉरी सांग, कशी वाली घ्यायची? माता माता
चुनरी दाखव ना चांगल्या. काय प्राइस आहे?
किती प्राइस?
कोणताही वीस रुपयाला.
कसं घ्यायचं बघा ना, असंच घेऊया.
अ, चुनरी बोललं तर ही वाली छान वाटते. आपण अ, देवी हा
नेटची देवांना पण यूज करू शकतो ना घरात ते. ठीक आहे, ये वाला. अजून तो मग किती पॅक, किती पॅकेटमध्ये
बारा, ठीक आहे बारा दे ना मग.
देऊन टाक.
वीस रुपयाला एक आहे, याच्यातनं कोणतीही घेतली वीस रुपयाला एक. सेक्टर एकोणीस मध्ये एक छान आहे ना, म्हणजे इकडे ना सेक्टर एकोणीस मध्ये असं पूजाचं वगैरे सामान काय सर्व.
सर्व सर्व म्हणजे घरातले जे काय वस्तू आहे तुम्हाला पूर्ण इथे शगुन चौकच्या इथे तुम्ही आले की सगळे गोष्टी मिळतात.
हा या साईडला
म्हणून आम्हाला तिथून मग इथेच यावं लागतं जेव्हा पण येतं.
आम्ही सेक्टर आठ मध्ये राहतो.
आणि ते रौनक वाटते जरा, हा ना, ते आपल्या इथल्यापेक्षा आहे.
हा म्हणजे असं वाटते का सण बिन आहे म्हणून लाईटिंग विटिंग बघून.
हो, गर्दी आहे लोकांची.
तर आता चुनरी आपण घेतलेली आहेत, तर आता घरी जायचं घेऊन.
अजून बघते, हा जाऊया.
अजून काय घ्यायचं आहे का?
अं, पूजेचं तेल घ्यायचं आपल्याला?
काय घ्यायचंय?
नको ना सध्या पूजेचं तेल, घी यूज करतो.
काय आहे ना घी ना, घी आपण यूज करतो साजूक तूप. तर आता आम्ही घरी आलोत.
दोन मिनिटं.
लिचू बघा किती ओरडते आता, इकडे तिकडे इकडे तिकडे नुसती धावत राहील.
काय काय झाला, काय काय झाला, काय झाला लिचू बेबीला? भिंडू नाही खाला तुम्ही? ये भेंडी नाही खात बाबा.
नाही खाल्ली आज तिने. आता डायरेक्ट पहिले कर्टेन वरती उडेल ना ती, बघ ना
नाही इथेच बघ. काय झाला लिचो, काय झालं बाबू? तुम्हाला ओरडते ती तुम्हाला.
सानूला ते बघ, बोललो ना कर्टेन वरती पहिले उडेल.
गेली. काय झाला दीदी?
लिचू
दीदी कुठे गेली? दीदी आली. या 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 लिचो बेबी येतो मम्मा.
ये वे रे
या कोणी काय झालं हं? टीचू काय झाला,
लिचू बघा, लिचू बोलली. लिचू
काय झालं तुला? नाही आता नाही झालं ना, आता नाही झालं बस.
लिचू लिचू.
टीचू मम्मा.
आणि आपण ते सर्व सामान आणलेलं आहे, ते आम्ही तुम्हाला उद्या ब्लॉगमध्ये दाखवणार, कारण उद्या आपण सेट करणार आहोत ना.
ते आपण सेट करूया नंतर. हो, कारण आता कसं आपल्याला काहीतरी फराळ म्हणजे काहीतरी खाऊया उपवासाचा.
लिचू हा. तर आता आपण या ब्लॉगला इथे एंड करूया. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
आणि आम्ही उद्यासाठी खूप जास्त एक्साइटेड आहोत. कसं आपण नेहमी असं करतो उपवास वगैरे, मग Kanya भोजन वगैरे खूप छान वाटते.
हा
म्हणजे किती भारी, लास्ट इयर किती भारी वाटलेला, किती मस्त वाटलेला.
लास्ट इयर पण केलेलं ना, छान वाटलेलं. हा
तर या टाइमला यांचा पण उपवास आहे. जेव्हा बघा Kanya भोजन होईल ना तेव्हा तुम्हाला पण स- एक वेगळा फील होईल की आपण उपवास केलेला आणि शेवटी चांगलं झालंय, मस्त वाटलं.
हा नाही पण छान वाटते असं, म्हणजे आता नऊ दिवस कसे निघून गेले काही समजलं नाही, पण छान वाटलं मस्त.
हो, समजलंच नाही. हो हो
हा.
मी हा का घेतला?
का?
का घेतला?
कारण की हे भरपूर क्यूट होता आणि एकच होता. मला वाटलं नेक्स्ट टाइम घेऊ, पण मला वाटलं कोण घेऊन जाईल एवढं सुंदर आणि
गेला म्हणून.
अच्छा, म्हणून आता घेऊन टाकलंस का?
क्यूट म्हणून.
सानूला स्टिकर्स वगैरे खूप जास्त आवडतात, नेहमी ती घेते.
हा.
राहू दे, तिची आवडते म्हणून घेऊ देतो आम्ही पण ना.
हम्म, खुश झालीस ना?
हे कसं आहे?
हो, मस्त.
छान आहे, मस्त. तू बनवलंस?
माझ्या फ्रेंड्स माझं नाही ते तिथं राहिलेलं म्हणून मी तिला उद्या देईन.
फ्रेंडनी बनवलं, ती घेऊन आली.
अच्छा, तर चला आता मग आजचा हा पूर्ण ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye
बाय.
Bye bye.
bye.